बदलापूरची जे 3 दिवसापूर्वी घटना घडली त्या घटनेच्या निषेधार्थ शनिवारी 24 रोजी महाविकास आघाडी, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या 3 पक्षांच्या वतीने बंदचं आवाहन करण्यात आलेलं आहे. मुळातच ही घटना खूप प्रक्षोभक आणि खऱ्या सगळ्यांना संतापजनक अशी गोष्ट घडलेली आहे. महाराष्ट्रामध्ये अशा गोष्टी घडत नव्हत्या, पण गेल्या काही दिवसापासून अशा गोष्टींचं प्रमाण वाढलेलं आहे आणि वारंवार अशा पद्धतीचं अशा घटनांमुळे महाराष्ट्राची आज खऱ्या अर्थानं सांस्कृतिक महाराष्ट्र जो ओळखला जातो, पुरोगामी महाराष्ट्र ओळखला जातो, त्याला कुठंतरी ह्या अशा गोष्टीमुळे एक प्रकारचा डाग लागलेला आहे. या गोष्टीचा निषेध करण्याबरोबरच संबंधितांवरती कठोरात कठोर कारवाई लवकर व्हावी आणि त्याचबरोबर या घटनेनंतर ज्या काही प्रशासकीय गोष्टी आणि ज्या काही घडामोडी घडल्या, ज्याच्यामध्ये दिरंगाई झाल्या, या सगळ्याचा तीव्र संताप जनतेमध्ये आहे. या महाराष्ट्राचं वातावरण असं कधीही नव्हतं आणि ते वातावरण या पुढच्या काळात असं राहू नये ही भूमिका महाविकास आघाडीची आहे आणि त्याच अनुषंगाने या अशा सगळ्या प्रवृत्तींना आळा बसावा आणि महाराष्ट्राची जनता अशा गोष्टीच्या पाठी कठोरपणे उभी राहते हे दाखवण्यासाठी महाविकास आघाडीने बंद पुकारला आहे. चिपळूणमध्येही आम्ही तिन्ही पक्षाच्या नेत्यांच्या माध्यमातून इथल्या व्यापाऱ्यांना, इथल्या रिक्षा व्यावसायिकांना, छोट्या मोठ्या सगळ्यांना या बंदमध्ये सहभागी होण्याचं आवाहन करतो आहोत. हा बंद शांततेमध्ये पार पडेल आणि सगळे व्यापारी आणि सगळेजण या बंदला आम्हाला सहकार्य करतील, कारण शेवटी अशा सगळ्या गोष्टींना पाठबळ मिळू नये, या गोष्टीची दहशत अशा प्रवृत्तीच्या लोकांमध्ये तयार व्हावी यासाठी अशा पद्धतीच्या बंदची आवश्यकता आहे आणि अशा पद्धतीने आपण या बंदला सगळ्यांनी पाठिंबा द्यावा. सगळे व्यापाऱ्यांना आणि यांना आमची नम्र विनंती आहे की आपणही या सणासुदीचे दिवस आहेत याची आम्हाला कल्पना आहे, परंतु जी घटना घडलेली आहे या घटनेची तीव्रता लक्षात घेऊन आपण आम्हा सगळ्यांना महाविकास आघाडीच्या या बंदला सहकार्य करावा अशी पुन्हा एकदा माझी त्यांना नम्र विनंती आहे.